रुग्णांना वैद्यकीय उपचारांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून भरीव अर्थसहाय्य केलं जात आहे. कागलच्या सिटी प्राईड हॉस्पिटलनं जास्तीत जास्त रुग्णांना या योजनेचा लाभ मिळवून द्यावा. आता ऑनलाईन अर्ज केल्यास रुग्णाला अर्थसहाय्य मिळवून दिलं जाईल, त्यासाठी कुठेही हेलपाटे मारावे लागणार नाहीत, अशी माहिती मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाचे विशेष कार्याधिकारी मंगेश चिवटे यांनी दिली. कागलच्या सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला त्यांनी नुकतीच भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते.
कागलच्या सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे विशेष कार्याधिकारी मंगेश चिवटे यांनी भेट दिली. सिटी प्राईड हॉस्पिटलचे अध्यक्ष डॉक्टर तुषार भोसले यांनी मंगेश चिवटे यांचं स्वामी समर्थांची प्रतिमा भेट देऊन स्वागत केलं. चिवटे यांनी सिटी प्राईड हॉस्पिटलची पाहणी केली. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून उपचार घेतलेल्या रुग्णालयातील पहिल्या लाभार्थी रुग्णांशी त्यांनी संवाद साधला. तसंच Kolhapur चे समन्वयक प्रशांत साळुंखे यांचाही सत्कार डॉक्टर भोसले यांनी केला. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गतिमानशील मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षातून गेल्या 2 वर्षात 275 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलंय. त्यामुळे राज्यातील 35,000हून अधिक रुग्णांचे प्राण वाचवण्यात यश आल्याचं मंगेश चिवटे यांनी सांगितलं. Kolhapur आतील शासन आपल्या दारी योजनेतून कागलच्या दुवा नावाच्या 26 दिवसांच्या मुलीवर Kolhapur आत उपचारासाठी 5 लाख खर्च करण्यात आलाय. मुख्यमंत्री वैद्यकीयमधून तत्काळ 2.5 लाख तर बिलाची उर्वरित रक्कम माफ करण्याची विनंती हॉस्पिटलला केली. दुवा ही कन्या या योजनेची प्राथमिक ओळख आहे. Kolhapur जिल्ह्यातील 70 ते 80 रुग्णालयं मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीशी जोडली गेली आहेत. आता कागल तालुक्यातील सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीशी जोडलं गेलंय. याचा कागल पंचक्रोशीसह तालुक्यातील रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन चिवटे यांनी बी न्यूजशी बोलताना केलं.
की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजना ही संपूर्णतः निशुल्क आहे. त्यामुळे रुग्णांनी, रुग्णांच्या नातेवाईकांनी या योजनेसाठी लाभ मिळवण्यासाठी स्वतः थेट अर्ज करावा. कुठल्याही खाजगी व्यक्ती संस्थेच्या द्वारे बिलकुल अर्ज करू नये, कुठल्या एजंटाच्या द्वारे अर्ज करू नये, कारण ही योजना पूर्णतः निशुल्क आहे. थेट अर्ज करा, आपण थेट मदत संबंधित सर्व रुग्णांना मिळू शकते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून अर्थसहाय्य मिळवण्यासाठी आता मुंबईत मंत्रालयात येण्याची बिलकुल आवश्यकता नाही. आपण ज्या गावात राहता त्या गावातून, त्या तालुक्यातून आपण मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धतीनं मुंबईमध्ये या अर्जाची पडताळणी होते आणि योग्य कागदपत्र असतील तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मंजूर करून आपण संबंधित रुग्ण ज्या रुग्णालयामध्ये ॲडमिट आहे त्या रुग्णालयामध्ये ते अर्थसहाय्य वितरित करतो. त्यामुळे 100% ही पारदर्शक प्रक्रिया आहे.
रुग्णांनी मुख्यमंत्री वैद्यकीय अर्थसहाय्यासाठी 8650567567 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. आपल्या व्हॉट्सॲपवर मागणी अर्ज पाठवला जाईल. 100% पारदर्शक आणि निशुल्क ही प्रक्रिया आहे. त्यातून गरजू लाभार्थ्याला निश्चित लाभ मिळवून दिला जाईल अशी ग्वाही चिवटे यांनी दिली.
यावेळी त्यांनी दुवा या लहान मुलीसह तिच्या पालकांशी संवाद साधला, तसंच तिला खेळणी भेट दिली. यावेळी सिटी प्राईडचे अस्थिरोग तज्ज्ञ doctor Gajanan Chougule, doctor Savita Bhosale, doctor Trupti Bhosale, Irfan Khalif, Rahul Lole, Amit Kumar Kamble, Rutuja Patil यांच्यासह रुग्णालयातील कर्मचारी उपस्थित होते.